का तर सगळी अ, विकास कामं कागदपत्रीच राहिलेत, त्यामुळं आम्हाला त्याचा काही फायदा नाही. आमच्या गावात काही सुखसोयी झाल्याच नाहीत तर आम्ही काय सांगणार.
आता बरेच आमदार येऊन गेले, पण त्यांनी जनतेसाठी काय केलं? आज हे आमदार नसूनही ह्यांनी जनसेवा सुरू केली, त्यासाठी आम्ही सर्वस्व त्यांना पाठिंबा देऊ.
मोहोळ मतदारसंघात खरं तर पाच ते सहा जण आमदारकीसाठी इच्छुक आहेत, परंतु तुम्ही
आता बरेच उभा राहिले असतील, बरेच आले असतील, पैसे वाटतील, आम्हाला मतदान करतील, पण त्यांची ओळखही नाही आम्हाला, तर आम्ही त्यांना पाठिंबा का देऊ? आज
संपूर्ण मोहोळ तालुक्यासह संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलेलं आहे. खरं तर अ, पाठीमागची तीन टर्म जोपर्यंत आरक्षण पडलं तोपर्यंत एक हाती वर्चस्व हे अ, राजन पाटील यांनी जो दिलेला उमेदवार असतो तोच निवडून येतोय.
त्या गावाचा म्हणण्यापेक्षा आमची जी काही सतरा गावं मोहोळ मतदारसंघाला जोडलेली आहेत, ही सतरा गावं बऱ्यापैकी बऱ्यापैकी म्हणण्यापेक्षा ऐंशी टक्के मतदान या सतरा गावातलं.
माने साहेबांनी जो त्यांचा राजकीय वाटचाल आहे ती ती चार कार्यकर्त्याच्या माध्यमातूनच करावा, त्यांनी सर्वसामान्य जनतेपर्यंत येऊ नये असं मला वाटतं.
वैयक्तिक तुमचं गावाचं कल कोणाकडे मग? Solapur Times न्यूजच्या या स्पेशल रिपोर्टमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. खरं तर आगामी विधानसभेच्या दृष्टिकोनातून मोहोळ मतदारसंघ जो राखीव म्हणून अ, परिचित आहे आणि मोहोळ मतदारसंघाचा पुढील आमदार कोण हे पाहणं संपूर्ण मोहोळ तालुक्यासह संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलेलं आहे. खरं तर अ, पाठीमागची तीन टर्म जोपर्यंत आरक्षण पडलं तोपर्यंत एक हाती वर्चस्व हे अ, राजन पाटील यांनी जो दिलेला उमेदवार असतो तोच निवडून येतोय अशी धारणा आणि तोच उमेदवार निवडून येत होता. परंतु आता हे चित्र काय होईल किंवा आगामी निव निवडणुकामध्ये हे चित्र कसं असेल हे पाहणं खरं तर गरजेचं आहे. आणि असं असताना एकीकडे अ, विद्यमान आमदार यशवंत तात्या माने यांनी अडीच हजार कोटीपर्यंत विकास कामांचा निधी आणून अ, तो विकास कामं राबवल्याचं चर्चा त्यांच्याकडून होत असताना लोक बिनधास्तपणे बोलायला तयार नाहीत. कोण अ, पु- मोहोळचा पुढील आमदार कोण होईल हे लोक सांगायला तयार नाहीत. परंतु विकास कामाच्या माध्यमातून अ, राजाभाऊ खरे असतील किंवा इतर अ, जे कोणी त्यांनी वेगवेगळे उपक्रम किंवा शिबिर राबवत आहेत त्यांच्याबद्दल लोक आतापासूनच उघडपणे बोलतात का हे पाहणं खरं तर गरजेचं आहे. आणि अ, पंढरपूर मतदारसंघातील जे सतरा गावं आहेत त्यापैकी आंबे या गावातील हा जो भाग आहे या भागातील नागरिक उत्स्फूर्तपणे आमच्याशी संपर्क साधून या ठिकाणी आमच्या प्रतिक्रिया तुम्हाला घ्या आगामी विधानसभेच्या दृष्टिकोनातून म्हणल्यामुळं आम आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आणि हे बघणं खरं तर गरजेचं आहे की लोकांचा प्रतिसाद कसा आहे की अ, तर रस्ता झालेला आहे, काय प्रतिक्रिया आणि आधी रस्त्याची परिस्थिती काय होती?
आंबे अगोदर खूप बेकार परिस्थिती होती, का तर अ, बरेच वेळा रस्ता खराब होईन, कोणी लक्ष दिलं ते पाठीमागच्या आमदारांनी. ह्यावेळेस राजूसाहेबांनी मनावर घेऊन हा रस्ता सुरू केला आहे, काम चालू केलं आहे, त्याबद्दल खूप बरं वाटतं.
तुम्हाला वैयक्तिक असं वाटतंय का <clears throat> की बाबा कुठेतरी ह्या तालुक्याचे लोकप्रतिनिधी कमी पडलेत असं?
हो हो, वाटले वाटते ते, पण साहेबांनी ख का मनावर घेतले हे खरे साहेबांनी.
पण ह्या भागात खरं तर विद्यमान आमदार यशवंत तात्या मानेंच्या माध्यमातून देखील मोठा निधी उपलब्ध केला आहे असं म्हणतात, मोठी कामं केलीत. तुम्हाला वाटतंय का विकास झालेला आहे?
नाही, का तर सगळी अ, विकास कामं कागदपत्रीच राहिलेत, त्यामुळं आम्हाला त्याचा काही फायदा नाही. आमच्या गावात काही सुखसोयी झाल्याच नाहीत तर आम्ही काय सांगणार. त्यामुळं आमच्यात अ, भरपूर म्हणजे अ, गावासाठी गैरसोयी होती.
बरं, मग <clears throat> एकंदरीत तुमचा आंबेगाव असू दे किंवा हा भाग असू दे किंवा इतर भाग, न- आमदारकीच्या निवडणुका दोन तीन महिन्यावर आहेत, त्याची परिस्थिती अ, त्यांचं सगळ्यांचा तुमचा कल कोणाकडे असेल?
आमच्या राजू साहेबांच्याकडे असेल.
सगळेजण
सगळीजण आमचा भरपूर पाठिंबा त्यांना.
वाटतंय का तसं आमदारकीला त्यांच्याकडेच असाल म्हणून?
हो, आम्ही त्यांच्याकडेच असू.
कशामुळे?
त्यांना कारण अं, जे आमच्यासाठी करतात, आता बरेच आमदार येऊन गेले पण त्यांनी जनतेसाठी काय केलं नाही. आज हे आमदार नसूनही ह्यांनी जनसेवा सुरू केली, त्यासाठी आम्ही सर्वस्व त्यांना पाठिंबा देऊ.
त्यां- त्यांची कामं चांगली आहेत असं वाटतंय?
हा, त्यांची सगळी कामं चांगली आहेत.
निवडून आल्यानंतर पण अशीच कामं होतील का?
हो, ते करतील. त्यांनी आज त्या पदावर नसून ते कामं करतात म्हणल्यानंतर निवडून आल्यावर ते अजून जास्त सुधारणा करतील आमची.
मोहोळ मतदारसंघात खरं तर पाच ते सहा जण आमदारकीसाठी इच्छुक आहेत, परंतु तुम्ही तुमचं मत कोणाकडे असेल, त्यांनाच का?
अं, त्यांनी आता बरेच उभा राहिले असतील, बरेच आले असतील, पैसे वाटतील, आम्हाला मतदान करतील, पण त्यांची ओळखही नाही आम्हाला, तर आम्ही त्यांना पाठिंबा का देऊ? आज खरे साहेब आमचे, त्यांच्या मिसेस आमच्या गावाला आल्या, त्यांनी आम्हाला सांगितलं, आम्ही त्यांना आमच्या अडचणी सांगितल्या की आज आम्हाला मिटिंगला यायचं म्हणलं तरी आम्हाला गाडीवर येता येत नाही, चालत यायचं म्हणलं तर दोन तास लागते. मग त्यांनी आमचं सगळा विचार मान्य केलं, समजून घेतलं आम्हाला. तर आज कितीही आमदार आले तर आम्ही नाही, पण आम्ही खरे साहेबांनाच पाठिंबा देऊ.
खरे साहेबांनाच पाठिंबा देऊ असं म्हणतायत. अं, कशी होती रस्त्याची परिस्थिती आधी?
लय बिकट होती, ही दिसतेच की तुम्हाला रस्ता दिसतोयच की, आता छान झालाय रस्ता. खरे साहेब खरंच देव माणूस आहे.
होय.
हा.
आमदारकीला काय असेल चित्र निवडणुकामध्ये?
त्यांच्याकडेच समजा, खऱ्याकडेच, खरे साहेबाकडेच समजा कल आहे आमचा.
असेल.
हा, आम्ही त्यांच्याच माग नाही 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 आम्ही कुणाकडे दुसरीकडे जाणार नाही, त्यांनी काय जर केलं तर.
इतर कोणी काही येणार त्यांच्याकडे नसणार खरं तर बाकीची लोक बोलायला तयार नाहीत म्हणताना अजून अं, कोण उभारतील किंवा चित्र अजून स्पष्ट नाही, दोन ते तीन महिने अजून निवडणुकीला वेळ आहे, पण तुम्ही तुमच्या भागातील सगळे लोक असू दे, सगळे महिला वगैरे म्हणतायत अं, खरे साहेब, अं, तुम्हाला वाटतंय का त्यांनी निवडून येतील म्हणून?
हा, वाटतंय मला.
वाटतंय?
हा, आणि त्यांनीच यावं अशी माझी इच्छा आहे, कारण त्यांनी कामं चांगली केली ती समधीच.
बरं बरं. कामं चांगली केलीत म्हणते. इकडे या तुम्ही, नाव काय तुमचं?
अन्नपूर्णा बालाजी कदम.
बरं, अं, काय म्हणताना ह्याच गावात राहते का?
हम्म.
बरं.
आंबे.
कशा पद्धतीने बघताय विकास कामांकडे आणि काय वाटतंय?
विकास मग आधीचे येऊन गेलेत पण त्यांनी काय विकास केलाच नव्हता आमचा.
मोहोळचा पुढील आमदार कोण होईल त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
खरे साहेबांचंच मत आहे आम्हाला, त्यांनाच मत टाकणार आम्ही.
बरं. आंबे गावात या ठिकाणी लोकांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेत आहोत. अ, नाव काय आपलं?
महादेव रोहिदास कदम.
बरं सर, काय सांगाल म्हणजे एकंदरीत रस्त्याची परिस्थिती कशी होती आणि एकंदरीत आगामी विधानसभेबद्दल तुमचे तुमचं काय मत आहे?
अहो, तीस चाळीस वर्षापासून हा रस्ता रखडलेलाच होता.
बरं.
बरेच ग्रामपंचायतला आम्ही ठराव पण दिले.
हां.
ते म्हणायचे इकडे इकडे लिहून आणा, कोणाची शेतं लिहून घेता, हे आमचं काम आहे शेतकरी शेतं घ्यायचं, ते ग्रामपंचायतचं काम आहे, ग्रामपंचायत निवडून दिल्यानंतर हा प्रश्न तर खराच का.
गा शेतकऱ्यांनी मतदारांनी जाऊन लिहून आणायचं त्यांच्याकडं शासकीय कामाचं, त्यांचं काम पाहणी करायचं, बुवा रस्ते कुठं आहेत, लाईट पाणी, या ग्रामपंचायती अवस्था आहे ना.
एकंदरीत मोहोळ मतदारसंघामध्ये म्हणाव तसा विकास झाला नाही असं मत आहे तुमचं?
नाही नाही झाला नाही. झाला असता तर मग ही अवस्था अशी आली नसती ना, एवढे रस्ते झाली नसती ना.
तुमची भूमिका काय असेल, तुमचं आणि तुमच्या भागातील लोकांचं?
आमची एकच भूमिका आहे, राजू खरे हाच खरा माणूस, हाच आम्ही विधानसभेला येत्या निवडून देणार.
तुमच्याकडे येतो, राजाभाऊ खरे प्रत्येकजण म्हणत आहेत, म्हणजे कशा पद्धतीने बघताय?
त्यांचं कार्य चांगलं आहे.
बर.
आता ह्या चार पाच महिन्यापासून बघतोय आम्ही, मोहोळ तालुक्यात असू द्या किंवा बाहेरच्या तालुक्यातले बी असू द्या, जे काय कोणाच्या अडचणी आहेत त्या अडचणी त्यांच्यापर्यंत जे माणूस पोचला आहे त्याच्या अडचणी त्यांनी दूर केलेल्या आहेत. हां, आमचा विषय आम्हाला काय कोणावर बोलायचं नाही.
विकास आघाडीत होते, पुन्हा पक्ष फोटाफोटी झालं तेव्हा महा महायुतीमध्ये पण त्यांनी सामील झाले, याच्यामुळे मोठ्या प्रमाणात निधी खेचून आणता आला असं यशवंत माने यांचं मत आहे. कशा पद्धतीने बघता आणि विकास झाला असं वाटतंय का तुम्हाला?
नाही, मी पण एक त्यांच्या दोन तीन बाईट ऐकल्यात की मी सतराशे कोटी आणलाय, अठराशे कोटी आणलाय, मी हां, अडीच हजार सत्तावीसशे कोटी काय तर असं मला पण एक दोन ठिकाणी मी त्यांच्या बाईट ऐकल्यात.
अडीच हजार कोटी,
पण ॲक्च्युली तो अडीच हजार कोटी निधी वर्ग केलाय कुठं आणि ती खर्च केलाय कुठं ह्याची जर सर्वसामान्य जनतेपर्यंत त्यांनी एकदा माहिती द्यावी. आमच्या गावात पण ती परवा आले सातपुते साहेबांचा प्रचारासाठी, त्यावेळेस त्यांनी आम्ही ह्या रस्त्याचा प्रश्न घेऊन त्यांच्याकडे गेलेलो होतो. तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं की त्यांचे जे काय ती दोन तीन चार कार्यकर्ते आहेत त्यांना सांगितले की म्हणजे ह्या रस्त्याचं बघा, असं करा तसं करा, तिथून ते निघून गेले. म्हणजे धावती भेट होती त्यांची असं मला वाटतंय. त्या मार्गे ते निघून गेले. पण ते चार कार्यकर्ते कोण होते ते आजपर्यंत आम्हाला गावात समजलेले नाही.
बर.
मग त्यांचे काय चार कार्यकर्ते कोण आहेत माहीत नाही. आणि त्यांनी मला वाटतं की इथून पुढचा जे माने साहेबांनी जो त्यांचा राजकीय वाटचाल आहे ती ती चार कार्यकर्त्याच्या माध्यमातूनच करावा, त्यांनी सर्वसामान्य जनतेपर्यंत येऊ नये असं मला वाटतं.
वैयक्तिक तुमचं गावाचं कल कोणाकडे मग?
राजू खरे साहेब. हो, अहो त्यांना वाटत असेल की दोन हजार रुपये तीन हजार रुपयेवरती लास्टच्या रात्रीला ही लोकं बोलतील. ह्या लोकांना दोन हजार तीन हजार रुपयाची गरज नाही, कारण भिकारी लोक नाही तिकडे. पण जर का ह्या रस्त्याचा एवढा मोठा प्रश्न जर एका व्यक्तीनं मार्गी लावला, न पद नसताना कुठलं एवढा मोठा प्रश्न मार्गी लावत असेल तर आम्ही निश्चितपणे त्यांचा जय जयकार करू आणि त्यांच्या मागे जाऊ.
त्यांचा जय जयकार करू असं म्हणताय, कुणाचा जय जयकार करणार आहे?
खरे साहेबांचा.
बर का?
कारण आतापर्यंत जवळजवळ वीस पंचवीस वर्ष झाले, म्हणजे माझा तर सध्या पस्तीस वय आहे, वीस पंचवीस वर्ष झाले आम्ही ब मी बघतोय असं मला कळतंय असं हे रो रोड असाच आहे.
बर.
आम्ही आम्ही तर पहिले पावसात चिखलाच चालतच जायचो इथपर्यंत आम्ही आमचे हे करून, आणि ज्या टायमाला आम्ही म्हणजे माने साहेबांकडे गेलो, बाबा असा असा आमच्या रोडचा प्रश्न आहे, आमची आता सध्या मुलं शाळेला जातात, त्यांना ये जाण्या त्यांची शाळा बुडते तीन तीन चार चार दिवस पावसाळ्यात.
आणि तुम्ही आतापर्यंत आमच्या रोडचा आमच्या हे जे रोड चालू आहे त्या रोडचा प्रश्न तुम्ही मार्गी लावला नाही. मग सध्या आम्हाला ज- सध्या आम्हाला जी ह्या रोडचीच गरज आहे किंवा दवाखान्यात नेण्याचा असू द्या, दुसरं काय कारण असू द्या. आणि खरे साहेब गावात कार्यक्रम होता आमच्या, त्या कार्यक्रमाला आल्यावर आम्ही सहज त्यांच्यापाशी आमचा प्रश्न मांडला की आम्हाला ये जायला रोड रोडची अडचण आहे. मग त्यांनी काय घेतलं, लगेच मनावर घेतलं आणि दोन दिवसात.
विधानसभेला कोण आमदार होईल हे सुद्धा लोकांना माहीत नाही, उमेदवार माहीत नाही, परंतु तुम्ही <clears throat> अमुक अमुक या नेत्यांकडे अ, एवढं प्रतिसाद देत आहे, कशा पद्धतीने?
राजू खरे साहेब आमच्या हक्काचा आणि कामाचा माणूस आहे. त्याच्यामुळं आमची जी सर्व जी जनता आहे गावातील, ती जनता त्यांच्या पाठीमागे पूर्णपणे उभा राहणार आहे.
आणि तुमचं गाव किंवा तुमचा भाग सोडला तर इतर भागातील प्रतिसाद कसा असेल असं वाटतंय तुम्हाला?
इतर भागात सुद्धा आमच्या गावात जसा त्यांना म्हणजे लोकांचा प्रतिसाद आहे, त्याचप्रमाणे इतर गावात सुद्धा राजू खरे साहेबांना मोठ्या प्रमाणात प्रतिसाद आहे. त्याच्यामुळं एकमताने ते निवडून येतील ही पूर्णपणे गॅरंटी आहे.
कोणाकोणामध्ये फाईट होईल?
फाईटचा विषयच नाही त्यामध्ये.
बर.
राजू खरेच.
होय.
तुम्ही कुणालाही विचारा, अगदी बारके लेकराला जरी विचारलं तर राजू खरे साहेबच म्हणणार. कारण बऱ्याच दिवसापासून हा रस्त्याचं काम जे रखडलेलं होतं ते पूर्ण केलंय. त्याच्यामुळं जे सोयीसुविधा जे पाहिजेत ते त्यांच्या माध्यमातून होत आहेत, कुठलंही पद नसताना. मग पद भेटल्यानंतर अजून काय जे आपली कामं आहेत ते त्यांच्या माध्यमातून होणार हे पूर्णपणे आम्हाला निश्चित वाटते.
निश्चितपणे दोन हजार चौदा सालची निवडणूक असेल किंवा दोन हजार एकोणीस सालची विधानसभा सार्वत्रिक निवडणूक असतील, त्या तुलनेत आगामी किंवा आत्ताची दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक ही खरं तर रंगतदार आणि एक आव्हान.
एक पन्नास मुलं होते, गाडी जाताना गाडीवर जाता येत नव्हतं, चालत जाताना बी लेकरं पडायची, दप्तर घाण व्हायचं, निम्म्यातनं रडत माघारी यायची.
ह्या विकास कामामुळे तुम्ही कोणाच्या पाठीमागे असणार आहे?
आम्ही खरे साहेबांच्या पाठीमागं आहे सगळेजण.
ह्यांनी म्हणते ती खरं आहे का?
हा बरोबर आहे.
होय.
हा बरोबर आहे.
राहणार काय? <laughs> नाव काय तुमचं?
लक्ष्मण दिगंबर गायकवाड.
बर. अं, कशा पद्धतीने बघताय रस्ता झालेला आहे आणि एकंदरीत आमदारकीच्या निवडणुका दोन महिन्यावर आली?
हो, खरे साहेबांनी काम भरपूर केलेलं आहे आणि चालू काम आहे आणि रस्त्याचं काम अजून चालू आहे. आंबे इथली काम भरपूर कामं केलेत.
हम्म.
काय नाही, खरे साहेब सगळं आंब पाठीमागं आहे.
पाठीमागे.
हो.
बाकीची तुमची स- सतरा गावं मोहोळला जोडलेली?
हो, सगळे सगळे सतरा सतरा गाव खरे साहेबांनी पाठीमागं आहेत.
त्यांच्याच पाठीमागे.
हो हो.
आणि इतर मोहोळ आणि उत्तर सोलापूर मधले पण लोक त्यांच्या पाठीमागे असतील असं वाटतं?
हो, चिंचोली असे आंबे ब- चळे हो, सगळे सगळे चेंज आहेत.
आहेत काय वेगळे पण वाटते त्यांच्यामध्ये आणि नेते मंडळी भरपूर असतात त्यांच्यामध्ये काय वेगळे पण वाटते की तुमच्या गावातले सगळे लोक वन वे बोलायला लागले ती खरं तर आम्हाला हे दाखवणं चुकीच होतंय.
ह्याच्या आधी काय विकास झालेला नाही. आता खरे साहेबांनी काय त्यांच्याकडे कुठली संस्था कुठली काय नाही, त्याच्यामुळं खरे साहेबांनी स्वतंत्र आपलं चालू केलेलं आहे सहखर्चातनं.
आतापर्यंत तुम्हाला माहित आहे, थोडं थांबवतो, मोहोळ मतदारसंघात खरं तर राजन पाटील देईल तो उमेदवार निवडून येतो. आतापर्यंत नऊ चौदा आणि एकोणीसला परिस्थिती होती. ढोबळे सर असतील, रमेश कदम, आता तात्या आहेत. चोवीसला काय परिस्थिती असेल?
आता त्यांचं वारं संपलेलं आहे. आता खरे साहेबाचं वारं आलेलं आहे सध्या. आता आता फर्माला सध्या खरे साहेब काम भरपूर विकास केलेला आहे आणि त्याच्या आधी आमदार आले काय कामं भरपूर केली बी नाही त्यांनी, काय करून दाखवले बी नाही. असं आहे
रस्त्याबद्दल काय मत आहे आणि एकंदरीत हा रस्ता कोणी केलाय?
हा रस्ता राजू खरे साहेबांनी स्वखर्चातून केलेला आहे.
बरं, स्वखर्चातून. असं असताना खरं तर लोकप्रतिनिधी नाहीत किंवा त्यांच्याकडे कोणतं पद नाही, अशी विकास कामं होत आहेत आणि आगामी विधानसभेला त्यांना कसा प्रतिसाद भेटेल असं तुम्हाला वाटतंय?
त्यांना शंभर टक्के उत्तम प्रतिसाद मिळेल.
बरं.
जवळजवळ आता ह्या भागात कधी लोकप्रतिनिधी फिरलेच नाहीत, मतापुरते इकडे येतात, वाडी वस्ती फिरतात, पण ज्यावेळेला ॲक्च्युली त्या वाडी वस्तीचं काय काम असेल किंवा त्याच्या आता कोणी विचार करत नाही, तर आमच्यातले का कार्यकर्ते राजू खरे साहेबांच्याकडे जाऊन भेटले, त्यांना या रस्त्याची अवस्था सांगितली. राजू खरे साहेबांनी तात्काळ त्याची पाहणी करून हा रस्ता स्वखर्चातून तयार करून दिला.
असं असताना तुमच्याकडे येतो. नाव काय तुमचं?
माऊली कोळी, महर्षी वाल्मिकी संघ युवक तालुका अध्यक्ष.
बरं, गावातील किंवा ह्या भागातील सर्वजण खरं तर रिपोर्टिंग घेताना राजाभाऊ खरे हेच नाव घेत आहेत, काय कारण आणि काय कशा पद्धतीने?
कामच बोलतंय त्यांचं, कामच तसं आहे त्यांचं.
कसले काम आहे ते?
नवा रस्ता भरायला परवा आले आंब्यात, आंब्यात आल्यावर आमची आम्ही समस्या मांडली, साहेब आम्हाला अशा अशा अडचण आहे, आम्हाला रस्ता नाही, शाळेला मुलं जाता येत नाहीत, एखादी डिलिव्हरीची बाई असेल तर तिला नेता येत नाही, एखादा पेशंट असेल तर त्यांना नेता येत नाही. दोन चार रस्त्याची अडचण होती, आम्ही सांगितले, साहेबांनी लगेच बोलले तुम्ही मुरुम बघा, मुरुम टाकून रस्ता चालू करा. परवा आम्ही बोललो, आज निमा रस्ता झाला आहे.
मग <clears throat> तुमच्या भागातील लोकांचा विधानसभेला काय प्रतिसाद असेल त्यांना?
आमचा पक्ष, आमचा नेता एकच, फक्त राजूभाऊ खरे. कोणत्याही पक्षातनं उभारू द्या या अपक्ष उभारू द्या, आमचा नेता एकच, राजाभाऊ खरे.
एकच पक्ष म्हणते ते,
एकच पक्ष आमचा राजाभाऊ खरे.
काय वाटतंय नेमकं, इतर नेते भरपूर आहेत, त्यांच्याकडे कसं बघताय?
त्यांच्या आमच्या ते हेच नाही, ते कामं बी करत नाही ते आणि काय विषय बी येत नाही आणि ते आम्हाला ते असं म्हणजे काय हेच करते ते, मागच चालते ते ना.
तीन महिने केले. कोणी आमदारनी केलं नाही, खासदारनी केलं नाही, हे समाजसेवक राजाभाऊ खरे साहेबांनी केले. आज सतरा गावात चौकड यंत्रणा चालू आहे. कुठं मुरमीकरण चालू आहे, कुठं खडीकरण चालू आहे, कुणाला पाण्याची समस्या आहे.
अशी एकंदरीत विकास कामं असताना त्याचा प्रभाव हा त्याचं रूपांतर मतामध्ये होईल असं वैयक्तिक वाटते का, तुमचा भाग सोडून इतर गावामध्ये पण?
कुणा शंभर टक्के होणार, चौकड काम चालू आहे.
ह्या झालेल्या एकंदरीत अ, विकास कामामुळे अ, मोहोळ विधानसभा मतदारसंघ निश्चितपणे रंगतदार होणार आहे आणि असं असताना एकंदरीत आंबे या गावातील लोकांचा भरभरून प्रतिसाद आहे. खरं तर विधानसभा आणखीन दोन ते अडीच महिने डिसेंबरमध्ये होईल का जानेवारीमध्ये होईल हे क- अजून अ, खात्री नसताना या गावातील लोकांचं खरं तर विशेष अ, वेगळे पण वाटते की भरभरून स्पष्टपणे त्यांनी सांगून टाकलेलं आहे की आम्ही अमुक अमुक या नेत्याच्या पाठीमागे राहणार आहोत. खरं तर लोक आत्ता बोलायला अजून अ, मोहोळ म- मतदारसंघातील गावं असू दे किंवा मोहोळ मतदारसंघातील कुठे पण बाजाराच्या ठिकाणी जाऊन मग दहा लोकांमध्ये कोणतर दोघंजण अ, बोलायला तयार असतात अशा ग्राउंड रिपोर्टमध्ये. तर या गा- ठिकाणचं वैशिष्ट्य हेच की लोक प्रतिसाद भरभरून प्रतिसाद देतात आणि खरं तर ह्या एकंदरीत लोकांच्या प्रतिसादावरून हेच लक्षात येते की मोहोळ विधानसभा मतदारसंघ हे निश्चितपणे रंगतदार होणार आहे आणि आम्हाला हे बघणं उत्सुक्याचं असेल की याचं रूपांतर मतामध्ये कितपत होतंय हे पाहणं खरं तर महत्त्वाचं आहे. अ, व्हिडिओ जर्नलिस्ट वैभवसह विजय पुजारी, Solapur Times, आंबे, पंढरपूर.